श्री सद्गुरु टाईल्स अॅण्ड ग्रेनाईट, कजारिया युनिव्हर्स या नावाखाली उभारले गेलेलं हे भव्य आणि सुंदर शोरूम खरंच मनाला आनंद देणारं आहे. या ठिकाणी टाईल्स, ग्रॅनाईट, मिरर आणि घरगुती वा व्यावसायिक बांधकामासाठी लागणाऱ्या अनेक दर्जेदार वस्तू उपलब्ध आहेत. शोरूमची मांडणी अतिशय आकर्षक असून पाहताक्षणीच लक्ष वेधून घेते. साफसफाई, सुसज्ज व्यवस्था आणि ग्राहकांसाठी योग्य मार्गदर्शन हे इथलं खास वैशिष्ट्य आहे. येथील दरसुद्धा वाजवी असून दर्जा आणि किंमत यांचा उत्तम समतोल ठेवलेला आहे. ग्राहकांचा विश्वास संपादन करणं हीच इथली खरी ताकद आहे. या शोरूमच्या उद्घाटनप्रसंगी केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवत कराड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्यांच्या शुभहस्ते हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. तर बांधकामासाठी दर्जेदार आणि आकर्षक साहित्य हवं असेल तर एकदा नक्कीच भेट द्या श्री सद्गुरू टाईल्स अॅण्ड ग्रेनाईट, कजारिया युनिव्हर्स. इथे दर्जा आहे, विश्वास आहे आणि समाधान नक्कीच आहे.
आर्किटेक्ट असोसिएशनचे मान्यवर पदाधिकारी, तसेच कजारिया सिरामिक्स लिमिटेडचे मान्यवर पदाधिकारी, बिल्डर असोसिएशनचे मान्यवर पदाधिकारी, आपल्या सर्वांना मी विनंती करते की दीपप्रज्वलन आपण करावं. जोरदार टाळ्या सर्व या ठिकाणी व्हायला हव्यात. शहराचं हृदयस्थान म्हणता येईल आता अशी ही भव्य बाजारपेठ उभी राहिलेली आहे बीड बायपास रोडवर आणि निश्चितपणे मराठवाड्यातील सर्वांना स्वप्नातलं घर देण्यासाठी श्री सद्गुरू टाईल्स अँड ग्रॅनाइट कार्यरत राहणार आहे.
कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शुभं कुरु त्वं कल्याणम्.
छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक शहरामध्ये श्री सद्गुरू टाईल्स अँड ग्रेनाईट या भव्य शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या संभाजीनगर शहरातील क्रेडाई असोसिएशनचे अध्यक्ष श्री संग्राम पठाडेजी, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले क्रेडाईचे सेक्रेटरी श्री अजित बापटजी, माजी अध्यक्ष आमचे मित्र विकास चौधरी, क्रेडाईचे उपाध्यक्ष पंजाबराव तंवर, तसेच IIA चे अध्यक्ष श्री श्याम शेलार, अंजली काबरा मॅडम, या कार्यक्रमासाठी मुद्दामहून उपस्थित असलेले बाबासाहेब डोळे, जे मराठवाडा विद्यापीठामध्ये नुकतेच त्यांची संचालक म्हणून अपॉइंटमेंट झालेली आहे. आताच आपल्यामध्ये सामील झालेले भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, माजी आमदार वैजापूरचे, तसेच कजारिया टाईल्सचे जनरल मॅनेजर GM, जे मुद्दाम होऊन या कार्यक्रमासाठी आलेत गोरखपूरहून, असे रमेश मिश्राजी, DYSP Gujar, Vishal Jadhav, Soygaonkar, Munna Sheth Kasliwal, Manojji Bora, Bora मामा कुठे गेले? गेले वाटतं. कुठे गेले बोरा? इदाटे बंधू, कल्याण दांगोडे आणि या टाईल्सचे मालक, या शोरूमचे मालक मोहन आप्पा आहेर, त्यांच्या बरोबर सावलीसारखे, म्हणजे आपण फिरताना सावली असली तर सावलीला काही बाजूला करू शकत नाही, सावलीसारखे रात्रंदिवस उपस्थित असणारे मनोजजी चोप्रा हे मालक आहेत, पण चालवणारे, हे शोरूम चालवणारे आकाश आहेर आणि त्यांचे मित्र पार्टनर योगेश तिवारे आणि जमलेल्या बंधू आणि भगिनीनो, खरं तर आता आज काय परत एकदा उद्घाटन झालं, काल एकदा उद्घाटन झालं होतं आणि एकदा परत उद्घाटन करण्याचा योग आम्हाला आला आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी जाहीर करतो की या श्री सद्गुरू टाईल्स आणि ग्रेनाईट हे महाराष्ट्रातील एक चांगलं शोरूम झालं म्हणून त्यांचं उद्घाटन झालं जाहीर करतो. आणि मनोज आप्पा आणि मनोज आहेर, मनोज चोप्रा आणि आहेर या दोघांचं, मोहन आप्पा आहेर यांचं मनापासून अभिनंदन करतो.
अंजली काबरा मॅडम, सर्वांनी इथं वेळात वेळ दिला. कजारिया सिरॅमिकची पूर्ण टीम, आमचे आर्किटेक्ट साहेब, सर्वांचं परत एकदा धन्यवाद मानतो आणि आज अपेक्षा करतो का सर्वांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन इथून पुढे असंच लाभेल आणि परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि घनवट महाराजांचे पण खूप खूप धन्यवाद.